त्यावेळेचा तो फोटो आहे.
नाही, पण राजकीय व्यक्ती एकमेकाच्या ओळखी पाळखी असणारच ना. आणि तसंच तुम्ही मंडळींनी सगळ्यांना पुरवली, आम्ही कशाला पुरवतोय? प्रसिद्धी कोण देते?
भाजपच्या भाजपच्या स्थानिक नेत्यांनी तुमचं नाव घेतलं होतं, तो या पाठीमागे रामराजे आहेत म्हणून प्रल्हाद प्रल्हाद पाटलांनी नाव घेतलं.
कोण कोण मग प्रल्हादला उत्तर दिलं की
त्याच्यानंतर तुम्ही परवाच्या सभेत असं म्हणाला आहात की नाव घ्यावं माझं.
हो, मग घ्यावा ना, मग कुठं घेतलं
रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी काल तुमचं नाव घेतलंय आणि म्हटलं की फलटणचे विधान परिषदेचे आमदारांनी फलटण बदनाम केलं असं थेट आरोप केला.
कुठं घेतलं मग मग सांगितलं ना त्यांना, प्रूव्ह करून दाखवा. माझ्यामुळे बदनाम झाला असेल मग ज्या अंधारे मॅडमला पन्नास कोटीची नोटीस पाठवली होती त्यांची का माफी मागितली? हा उलटा प्रश्न आहे ना. मागितली ना माफी, त्यांनी माफी मागितली आणि सगळ्या आणि त्याला कारण आता प्रश्न असा आहे की विधान परिषदेच्या आमदारांनी बदनामी केली, मी माझ्यामुळे बदनामी झाली, पोलीस यंत्रणा निष्प्रभ करून टाकली माझ्यामुळे झाली, ते मुकादम उचलून आणले, मी सांगितले, मुकादमांचे ट्रॅक्टर इथं लावून ठेवले, आजही तुम्हाला जर वाटलं तर मी तुम्हाला पाठवून देतो.
मेहबूब शेठची मागितली, मेहबूब शेठची मागितली माफी.
हे सगळं सुरू झालं तेव्हा शंभर दोनशे ट्रॅक्टर होते तिथं, ते चिटबाईचे तिथं लावले. आणि तुम्हाला हेही सांगतो की दोनशे, आता हे बोलणार नव्हतो मी, दोनशे सत्याहत्तर एफ आय आर त्यांनी एका त्यांच्या सामान्य कामगाराला दुखवून ठेवलं होतं, त्यांनी अंधारे मॅडमला दिले. काय म्हणणं आहे तुमचं? मला नावही माहित नाही, तर माणसाचं नावही माहित. तुम्ही म्हणाल कोणी सांगितलं? आम्हाला आमचे सोर्सेस. तीस वर्ष काय फक्त फलटण मुंबईत राहून काय मित्र जोडलेले नाहीत असं काही नाहीये. त्यामुळे हे सगळं खोटं. माझं नाव घेतलं, काय नाव घेतलं, कर की मग माझ्यावर डिफेमेशनची केस. मी म्हणतो ना ते केलंच, मुकादमाशी तूच करत होता, तेरा नंबर खोली कारखान्यात होती. पहिली जर केस केली असेल तर विंचुर्णीला जाते, तर रात्री दोन वाजता माणसं उचलून मारली. इतकं जर तो कार्यकर्ता स्वागतचा, त्यांनी कोणाला फोन केला होता? मेहबूबला. कशाला फोन केला होता?
आत्महत्या प्रकरण झालं, त्याच्यामुळे फलटण राजकारणाचे आरोप प्रत्यारोप किंवा
साहेब साहेब एक मिनिट एक मिनिट, याच्यात कुठलंही राजकारण नाही, आमचा राजकीय विषय नाही. आम्ही आमच्या जनतेच्या संरक्षणासाठी रस्त्यावर येणार येणार, कुठल्याही सत्तेशी टक्कर देणार, आमचा राजकारणाचा विषय नाही. मी साखरवाडीच्या सभेत हे क्लिअर सांगितलं होतं की मोदी साहेबांना माझी विनंती आहे, अमित शहाला विनंती आहे की आम्ही फलटणपुरतं, आमच्या जिल्ह्यापुरतं बघणारी माणसं आहे. आम्हाला राजकीय विचार दुसरा कळत नाही. विकास आणि सर्वसामान्य माणूस हा आमचा राजकीय विचार आहे आणि त्या विकासाला सामान्य माणसाला संरक्षण द्यायची जर वेळ आली तर तेवढी आम्ही देणार. राजकीय भागाला प्रश्नच येत नाही. तुम्हाला मी खरं सांगू का, ही प्रशासकीय दहशत काय फक्त फलटणपुरती, बाकीच्या ठिकाणी जाऊन बघा ना तुम्ही. या बाईंचं मला फोटो लावायचा होता, कारण या बाईंच्या दुर्दैवी अंतामुळे हे सगळं बाहेर आले. आज त्या आगवणे मॅडम काय म्हणलं परवा, चार मागही त्यांनी एक चोवीस साली उभ्या राहिल्या होत्या, पत्रकारांनी त्यांच्याकडे कधी लक्ष दिलं नाही. तुमचं तरी काय चुकत नाही काय? त्या बाईने माझ्या मला माहिती आहे की, आणि त्यांची माझी ओळख, हो भेट झालीच होती माझी, का होऊ नये. त्या मला विचारत होत्या की आम्ही उभं राहावं का नाही, म्हणलं तुम्ही तुमचा निर्णय घ्या. त्या कोणा कुठनं उभं राहिल्या, असं आम्ही कुठं काय बोललो त्यांना. अहो या
साहेब, अं, त्यांनी सांगितले नार्को टेस्टला किंवा लॅब टेस्टला जर तुम्ही अं, येत नसाल तर तुम्ही श्रीमंत निंबाळकर, अं, नाईक निंबाळकर असं म्हणून घेणार का?
बघा नार्को टेस्टचा
मग त्यांनी सांगितलं म्हणून नार्को टेस्ट घ्यावी असं कुठं आहे? तुम्ही आरोप करा, चौकशीला बोलवा, करा नार्को टेस्ट ना.
मग आम्ही तुम्ही करा की, तुम्ही आधी करा. मी जे म्हणतोय ना त्याची नार्को टेस्ट आणि डायलेक्ट काय ते कसले लाय डिटेक्टर ती करा, मग मी करतो काय करायचे ते. येऊन द्या ना बाहेर.
काल त्यांनी एक वंशावळ
अहो तुम्हाला मी मागाशी सांगितलं ना, आम्ही अजितदादा वगैरे ज्या बैठकीत बसलो ते बोलणार नव्हतो. ह्या विषय मी जेव्हा काढला तेव्हा देवेंद्र साहेब स्वतः म्हणले रामराजे मीच ते थांबवलं होतं म्हणून. काय त्याची हिंमत आहे, तिथं बसला होता की टोणगा.
काल त्यांनी एक वंशावळ पण दाखवली स्क्रीनवर.
हा सगळं मान्य आहे ना,
ठीक आहे, बोल. त्याचा वंशावळाचा ह्या सगळ्या विषयाचा काय संबंध आहे? म्हणजे थोडक्यात सगळं
मी शहाण्णव कोळी मराठा आहे असं त्यांनी सांगितलं.
मग असतील ना.
अहो आजकाल शहाण्णव कुळी कुणबी ह्या काय विषय राहिलेत का?
नाही नाही नाही, त्याचा जो आरोप असतो ना तो माझ्या आई वडिलांच्या लव्ह मॅरेजचा असतो.
काय हास्यास्पद विषय.
आमच्या घरात लिबरल वातावरण आहे. माझी आत्या ही नामजोशी होती, आलं का लक्षात? ते जर शहाण्णव कोळी आहेत, शहाण्णव कोळींचं लग्न का होत नव्हतं वडिलांचं, याचंही शहाण्णव कोळींनी उत्तर द्यावं.
पण आज हे विषयच राहिलेले नाहीत ना, वंशावळ, शहाण्णव कुळी. आता सगळ्यांची घाई लागली, कुणबी दाखली घेतली. हम्म.
काय राहिलं का कोणाचं? किती वेळ झाले? आता कधी येणार एवढं सांगा, का लाईफ गेलं? सहा महिने ताप द्यायचा नाही.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.